नमस्कार, चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत महिला व बालविकास भरती दोन हजार चोवीस. टी सी एस पॅटर्ननुसार दोन हजार पं पंचवीसला जी काही एक्झाम होणार आहे त्याच्यामध्ये टी सी एस पॅटर्ननुसार जर ती परीक्षा जर टी सी एस पॅटर्ननुसार झाली तर मग कशा पद्धतीने प्रश्न येणार आहेत हे आपण बघणार आहोत. महिला व बालविकास दोन हजार चोवीसच्या प्रश्नपत्रिकेतले हे प्रश्न आहे. तर मग बघा, सामान्य सामान्य ज्ञानवर सुरुवातीला आपण सामान्य ज्ञानवर बघूया. तर बघा मग कॉफीच्या कॉफीच्या उत्पादनात भारताचा कितवा क्रमांक लागतो? कॉफीच्या उत्पादनात भारताचा कितवा क्रमांक लागतो? सहावा क्रमांक हा भारताचा लागतो. कापूस उत्पा उत्पादनात पहिल्या क्रमाचे राज्य कोणते? कापूस उत्पादनात पहिल्या क्रमाचे राज्य कोणते आहे? गुजरात हे राज्य आहे पहिल्या क्रमांकाचे कापूस उत्पादनामध्ये. तिसरा प्रश्न काय आहे? पृथ्वी दोन मग किती आहे? ऑप्शन नंबर दोन, एकशे पन्नास एकशे पन्नास किमी किमी एकशे पन्नास किमी क्षमता क्षमता आहे. तर चौथा प्रश्न काय? चौथा प्रश्न काय दिलेला आहे? भारतीय राष्ट्रध्वजाला मान्यता केव्हा मिळाली? तर ऑप्शन ए मध्ये काय दिलेलं, एकमध्ये ऑप्शन एकमध्ये काय आहे? बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस. ऑप्शन दोन काय आहे? पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, सव्वीस जानेवारी एकोणीसशे आठ अठ्ठेचाळीस, सव्वीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस. मग याच्यातलं ऑप्शन नंबर कोणता कोणता बरोबर असणार आहे? बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीसला राष्ट्रध्वजाला मान्यता मिळाली. म्हणजे भारत स्वातंत्र्य कधी झाला? पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वातंत्र्य झाला. सव्वीस नोव्हेंबरला काय झालं? संवि संविधान हे झालेलं आहे. तर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला संविधान संविधानाला मंजुरी मिळालेली आहे. तर बघा मग पाचवा प्रश्न काय आहे? मंगोलियाचे पठार कोणते? मँगोलियाचे पठार पठार कोणते आहेत मग? बघा ऑप्शन काय? उत्तर मध्य चीन, भारताचा द दक्षिण भाग, भारताचा दक्षिण भाग. त्याच्यानंतर कोणता ऑप्शन आहे? नक्षे नैऋत्य. त्याचं उत्तर असणार आहे उत्तर मध्य चीन हे त्याचं उत्तर असणार आहे. तर मग प्रश्न सहावामध्ये काय दिलेलं आहे? प्रश्न सहावा, सुंदर मिस युनिव्हर्स किताब मिळवणारी पहिली भारतीय सुंदरी कोण आहे? कोण आहे? स्मिता सेन ही पहिली महिला आहे. तर सातवा प्रश्न काय? खालीलपैकी कोणते शहर खालीलपैकी कोणते शहर वेना नदीच्या किनाऱ्यावर वसलेले आहे? वेना नदीच्या किनाऱ्यावर कोणते शहर बसलेले आहे? हिंगणघाट पहिलं ऑप्शन नंबर, दुसरं काय? पुलगाव, यवतमाळ यापैकी सर्व. तर मग कोणत्या हिंगघाट या नदीच्या तीरावर विना शहर हे बसलेलं आहे. तर आठ सुकुमार फुलांचा देश कोण्या कोण्या देशाला म्हटलं जातं? तर बघा श्रीलंका, चीन, म्यानमार, जपान. तर कोणत्या शहराला म्हटलं जातं? जपान या शहराला म्हटलं जातं सुकुमार फुलाचं शहर म्हटलं, सुकुमार फुलाचा देश म्हटलं जातं. राज्यपालाची निवड कोण करत असतं? राष्ट्रपती हा राज्यपालाची निवड करत असतो. तर दहावा प्रश्न काय दिलेला आहे आपल्याला? दहावा प्रश्न काय आहे? भारतात दर हेक्टरी गव्हाचे उत्पादन कोणत्या राज्यात घेतले जाते? भारतात दर हेक्टरी गव्हाचे सर्वात जास्त उत्पादन कोणत्या राज्यात घेतले जाते? काय काय ऑप्श ऑप्शन काय? उत्तर प्रदेश, पंजाब, बिहार, मध्य प्रदेश. तर कोणत्या ऑप्शन नंबर दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल, पंजाब. मग अकरावा प्रश्न प्रश्न काय? महाराष्ट्रात डॅश साली महाराष्ट्र मंत्रिमंडळातील उपमंत्री हे पद रिक्त करून राज्यमंत्री हे नाव दे कधी दिल्यात आले होते? मग कोणत्या इसवी सनला? ऑप्शन नंबर काय दिलेले आहेत आपल्याला? एकोणीसशे एकोणसत्तर, एकोणीसशे सत्तर, एकोणीसशे ऐंशी, एकोणीसशे पासष्ट. तर मग काय याचं उत्तर काय असणार आहे? एकोणीसशे एकोणसत्तर साली म मराठी भाषेसाठी मिळणारा सन दोन हजार अठराचा साहित्यिक अकादमी पुरस्कार कोणत्या लेखा लेखकाला मिळाला व त्या पुस्तकाचे नाव काय? तर मग कोणत्या लेखकाला मिळालेला आहे हे म भाषे भाषेसाठी मिळणारा सन दोन हजार अठराचा साहित्य अकादमी पुरस्कार कोणत्या लेखकाला मिळाला व त्या पुस्तकाचे नाव? तर ऑप्शनमध्ये काय दिलेलं आहे आपल्याला? ए ऑप्शनमध्ये काय आहे? अरुणा खोपकर, च चालत चित्रयुग, आसाम आसाराम लेमटे, आलोक आलोक, श्रीकांत देशमुख, बोला सुमग पाटील, सुवर्ण प्रेरणा आणि क कवित्व शोधा हे ह्या पुस्तकाला मिळालेला आहे. ऑप्शन नंबर प्रश्न तेरा काय प्रश्न? भारता भारतीय राष्ट्रीय गीते वंदे भा वंदे मातरम हे प्रथम गायन कोणत्या वर्षी केले? अठराशे शहाण्णव साली वंदे भारत हे गीत प्रथम गायले गेलेले आहे. आणि ते कोणी गायलेलं आहे? आपलं जून एकोणीसशे चौऱ्या चौऱ्याऐंशीमध्ये स्थापना करण्यात आलेली आहे. तर मग पंधरावा प्रश्न काय? महाराष्ट्रात एकूण किती कृषी विभाग आहेत? तर मग महाराष्ट्रामध्ये एकूण किती कृषी विभाग आहेत?
किती? ऑप्शन नंबर काय? एका ऑप्शनमध्ये काय आठ, दोन ऑप्शनमध्ये दहा, बारा आणि सहा. तर मग ऑप्शन नंबर किती बरोबर असणार आहे आपला? आठ कृषी विभाग आहेत. महाराष्ट्रात एकूण किती? आठ कृषी विभाग आहेत. तर सहावे आंतरराष्ट्रीय व्यसनमुक्ती साहित्य संमेलन कुठे पार पडले? तर कुठे पार पडले हे आंतरराष्ट्रीय व्यसनमुक्ती साहित्य? चंद्रपूर येथे साहित्य व्यसनमुक्ती साहित्य संमेलन हे पार पडलेले आहे. त्याच्या महाराष्ट्र शासनाचे ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर मग ऑप्शन ऑप्शन तर बघा आपल्याला कोणते कोणते दिलेले आहेत आणि मग याच्यातलं उत्तर कोणतं बरोबर आहे? मधुकर रामदास जोशी यांना मिळालेला. नदर तलाव कोणत्या राज्यात आहे? नदर तलाव कोणत्या कोणत्या राज्यामध्ये आहे? तर हिमाचल प्रदेशामध्ये नदर तलाव आहे. राष्ट्र एकोणीसवा प्रश्न काय? राष्ट्रीय द्राक्ष संशोधन केंद्र कुठे आहे? राष्ट्रीय द्राक्ष संशोधन केंद्र कुठे आहे? पुणे येथे राष्ट्रीय द्राक्ष संशोधन केंद्र हे आहे. त्याच्यानंतर एकसावा प्रश्न, पंचायत समिती समितीच्या वर्षातून एकूण किती बैठका असतात? तर मग पंचायत समितीच्या एक वर्षातून किती बैठका असतात? बारा बैठका ह्या असतात. तर एकविसावा प्रश्न काय आहे? जागतिक तंबाखू विरोधी दिन केव्हा साजरा केला, म्हणजे कधी असतो? जागतिक तंबाखू विरोधी दिन कधी असतो? तर हा असतो एकतीस मेला हा दिवस असतो. तर बावीसवा प्रश्न काय? हजारीबाग वन्यजीव अभयारण्य कुठे आहे? हजारीबाग हे अभयारण्य कुठे कोणत्या ठिकाणी आहे? तर हे झारखंड येथे हे आहे. मग हे वाराणसीला हे Indian Institute of Pulse Service Research Centre हे तिथं आहे. महिला व बाल कल्याण समितीची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? महिला व बाल, हा बघा हा खूप महत्त्वाचा असा प्रश्न आहे, कारण आपल्याला महिला व बाल कल्याण याच्यामध्ये हे प्रश्न विचारू शकला जातो. महिला व बाल कल्याण समितीची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? तर मग कोणत्या वर्षी स्थापना झालेली आहे? ऑप्शन काय आहेत? एकोणीसशे ब्याण्णव ब्याण्णव एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव, एकोणीसशे एकोणनव्वद. तर मग कोणत्या वर्षी झालेली आहे महिला व बाल कल्याण समितीची स्थापना? एकोणीसशे ब्याण्णवला ही स्थापना झालेली आहे. गुलाबी क्रांती कशाशी संबंधित आहे? मग गुलाबी क्रांती कशाशी संबंधित आहे? कांदा उत्पादन, बटाटा उत्पादन, खान खाते उत्पादन, श शहद उत्पादन. मग कशाशी? कांदा उत्पादन. गुलाबी क्रांती हे म्हणजे कांद्याचा कसा गुलाबी गुलाबी रंग असतो म्हणून गुलाबी क्रांती उत्पादन याच्याशी संबंधित आहे. तर अशा पद्धतीने आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघितलेलं आहे? महिला व बालविकास भरतीमधले बालविकास दोन हजार चोवीसचे प्रश्नपत्रिकेमधले आपण प्रश्न बघितलेले सामान्य विज्ञानचे. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.